पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर दिनांक 12/7/2025 ते दिनांक 15/7/2025 या कालावधीमध्ये संवर्ग शिक्षक भाग 1 यांच्या पसंतीक्रम भरून झालेले होते आणि दिनांक 16 ते 18 या कालावधीमध्ये जे ट्रान्सफर पोर्टल आहे ते रनिंग होणार होते आणि त्या अनुषंगानं आज दिनांक 17/7/2025 रोजी संवर्ग क्रमांक 1 यांच्या बदल्या पूर्ण झालेल्या असून त्यांच्या याद्या या जाहीर करण्यात आलेल्या आहेत आणि क्रमांक 2 च्या बदली अर्जाबाबत काही सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत. तर बघा काय आलेल्या आहेत सूचना. तर महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग प्राधिकृत विन्सिस IT services Pune यांच्याकडून दिनांक 17/7/2025 रोजी सूचना आलेली आहे आणि त्या सूचने संदर्भावरून सर्व जे की संवर्ग 2 मध्ये कार्यरत शिक्षक आहेत यांना सूचित करण्यात येतं की विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 चा बदली टप्पा हा पूर्ण झालेला आहे आणि दिनांक 18/7/2025 रोजी सुधारित रिक्त पदांची यादी ही प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि यानंतर विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 चा टप्पा दिनांक 19/7/2025 रोजी सुरू होत आहे. तरी आपल्या अधीनस्थ जे काही विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 पती पत्नी एकत्रीकरणमध्ये पात्र असलेल्या शिक्षकांना दिनांक 19/7/2025 ते 22/7/2025 या कालावधीमध्ये आपले जे काही पसंतीक्रम आहेत, आपला जे काही अर्ज आहे हे अर्ज करण्यासाठी अवगत करण्यात यावं अशा प्रकारच्या सूचना या शिक्षणाधिकारी या दिलेल्या आहेत आणि अर्ज करण्यापासून कोणी वंचित राहिल्यास संबंधित शिक्षक हा स्वतः जबाबदार असेल अशा प्रकारच्या सूचनाही या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत.